शिंगणापूर इथं दर्शनाला आलेल्या महिला भाविकाच्या गळ्यातील सोनसाखळी लंपास, पोलीस तपास सुरू. माण तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र शिंगणापूर इथं सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास एका महिला भाविकाच्या गळ्यातील सुमारे एक लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीची सोन्याची मिनी गंठण अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना शंभू महादेव मंदिराच्या परिसरात मंदिराबाहेरील कासवाजवळ घडली. शोभा तुकाराम काटकर, वयवर्ष पंचावन्न, राहणार भादोले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या दर्शनासाठी आल्या असता त्यांनी वाकून दर्शन घेत असताना त्यांच्या गळ्यातील एकवीस पूर्णांक पंच्याहत्तर ग्रॅम वजनाची काळ्या मण्याची मिनी गंठण अज्ञात व्यक्तीनं लबाडीनं चोरली. या प्रकरणी दहिवडी पोलिसांनी बीएनएस दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन दोन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकवीस ओब्लिक दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार एम आर हंगे तपास करत आहेत. पोलिसांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, मंदिर परिसरातील अन्य लोकांचे जबाब व तांत्रिक पुरावे गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या घटनेमुळे भाविकांमध्ये काहीसा धक्का बसला असला तरी मंदिराचं पावित्र्य व श्रद्धास्थळाची प्रतिष्ठा अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनानं अत्यंत दक्षता घेतली आहे. तीर्थक्षेत्रामध्ये गर्दीच्या वेळी भाविकांनी आपली मौल्यवान दागिना शक्यतो न वापरणे, गर्दीमध्ये दक्षता बाळगणे आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलीस किंवा मंदिर व्यवस्थापनाशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलंय. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.